आपण पाहणार आहोत संख्या टॉपिकवरील प्रश्न, पोलीस भरतीला दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसच्या दरम्यान आलेले. संख्या टॉपिकमधील प्रत्येक जिल्ह्यात आलेले प्रश्न आपण बघणार आहोत. संख्या, त्याच्यानंतर लसावी मसावी, त्याच्यानंतर कामकाळ वेग, या टाईपचे आपण टॉपिकनुसार प्रत्येक प्रश्न घेणार आहोत. आज आपण संख्या टॉपिकला सुरुवात करत आहोत. पहिला प्रश्न, हे प्रश्न धुळे पोलीस दोन हजार चोवीसला आलेला प्रश्न आहे. सुरेशने एक संख्या मनात धरली, त्यात दहा मिळवले व आलेल्या बेरजेस दोनने भागले तर उत्तर अठरा आले, तर ती संख्या कोणती? तर सुरेशने मनात धरलेली संख्या कोणती असं आपल्याला प्रश्नामध्ये विचारलं. तर सर्वप्रथम काय करायचं, सुरेशने एक संख्या मनात धरली, वाक सेंटेन्सनुसार आपण स्टेप मांडत जायचं म्हणजे आपल्याला सोपं पडते. सुरेशने एक संख्या मनात धरली, सुरेशने मनात धरलेली संख्या आपल्याला माहिती आहे का कोणाला? नाही. तर गणिती पद्धती पद्धतीनुसार कोणतीही संख्या जर आपल्याला माहीत नसेल तर आपण काय मानायचं, ती संख्या एक्स मानायचं, नाहीतर दुसरंच तुम्ही एक्स समजशाल, तसं काय नाही. सुरेशने एक संख्या मनात धरली, समजा ती संख्या कोणती, एक्स मान. हा, इथपर्यंत कळालं. एक संख्या मनात धरली, त्यात दहा मिळवले. या एक्सत काय केलं त्यानं, सर्वप्रथम दहा मिळवले. इथपर्यंत कळालं. स्टेप बाय स्टेप जाऊया. दहा मिळवले व आलेल्या बेरजेस दोनने भागले. ही जी आलेली बेरीज आहे त्याला काय केलं, दोन न भागलं. इथपर्यंत कळालं. तर उत्तर अठरा आले. तर उत्तर किती आले, अठरा. उत्तर कधी पण हे बरोबर चिन्हाच्या समोरच उत्तर येत असते, म्हणून किती आले, अठरा. तर ती संख्या कोणती? समीकरण झालं. समीकरण बनवणं खूप इम्पॉर्टंट आहे. एक समीकरण एक एक स्टेप जर बनले ना तर समोरची स्टेप आपली चुकत नाही. पहिली स्टेप जर चुकून टाकली असेल तर नंतर तो आपलं गणित चुकून जाणार. हा, म्हणून हे प्रश्नाकडे बारकाईने लक्ष द्या, चुकू नका तसं. आता यांचं करायचं, हे एक्स प्लस दहा ह्या साईडलाच राहणार. हा, डावीकडील दोन इकडे गेल्यानंतर गुणाकारात जातात ते. एक्स प्लस दहा आला दहा, अठरा दोन्ही छत्तीस. आता इकडे मांडून घेऊया. एक्सला एक्स, हे प्लस दहा आहे, इकडे मायनस मध्ये जाणार. हे छत्तीस मायनस, हे प्लस आहे तर इकडे मायनस, एक्स बरोबर किती मग सव्वीस. हे सुद्धा प्रश्नाचं विश्लेषण तुम्हाला समजलं असेल तर आपण दुसरा प्रश्न लगेच चालू करूया.
प्रश्न क्रमांक हे आपला दुसरा संख्या टॉपिक मधलंच. हं, हे अपूर्णांकाच्या स्वरूपात आहे. थोडक्यात पाच छेद आठ मध्ये पाच छेद आठ किती वेळा मिळवावेत म्हणजे बेरीज पाच येईल. कोणती संख्या ह्याच्यात मिस-, मिळ-, मिळवली असती तर बेरीज पाच येणार आपली, ते आपण काढूया. सर्वप्रथम काय करायचं, प्रश्न वाचत यायचा. पाच छेद आठ मध्ये पाच छेद आठ मध्ये हा जर शब्द आला असेल अपूर्णांकामध्ये तर मध्ये म्हणजेच बेरीज करायची. पाच छेद आठ प्लस करायचं, प्लस काय घेतले आपण, मध्ये शब्द आला म्हणून आठवणीत ठेवा, मध्ये शब्द आला म्हणून आपण प्लस केलं. पाच छेद आठ, पाच छेद आठ मध्ये पाच छेद आठ किती वेळा मिळवले, मिळवावेत, हे मिळवलेच ना आपण, कळालं असं ना इथपर्यंत. म्हणजे बेरीज पाच येईल, म्हणजे बेरीज पाच येईल म्हणजे उत्तर पाच येण्यासाठी हे बरोबर चिन्ह राहते, पाचला पाच. हे झालं आपलं समीकरण, आपण प्रश्नात होतं त्या पद्धतीनं मांडलं. आता नेक्स्ट स्टेप काय करायचं, पाच छेद आठ प्लस पाच छेद आठ आठ बरोबर पाच. ह्याच्या खाली कोणतीच संख्या नाही म्हणजे कोणती संख्या असणार, एक असणार. इथपर्यंत आठवणीत ठेवा. आता काय करायचं, सर्वप्रथम हे पाच छेद आठ आपण इकडं घ्यायची मायनसमध्ये, हे प्लसमध्ये आहे ते मायनसमध्ये घ्यायची, हे नाही घ्यायची, हे घ्यायची. कोणत्याही गणितात हे गणित सेम सेम डिजिट आहे. इथपर्यंत कळालं ना? कोणती संख्या नाही म्हणजे एक मानायची, बरोबर. आता हे सेम सेम अंक असल्यामुळं आपण ही संख्या घेतली काय आणि ही संख्या घेतली काय, काय होणार नाही. पण जेव्हा वेगवेगळे डिजिट येईल तेव्हा लक्षपूर्वक काय करायचं, ही संख्या इकडं ह्या स्वरूपात मांडायची, हे प्लस मधले हे मांडायची, ही प्लसच्या समोरची ही संख्या नाही मांडायची, ही संख्या मांडायची इकडं. तर ते कसं, हे पाच छेद आठला पाच छेद आठ आपण ह्या साईडलाच लिहूया, हे पाच छेद एक हे प्लसमध्ये आहे ते इकडे येऊन काय होणार मायनसमध्ये पाच छेद आठ. ह्यांचा काढायचा असतो लसावी. लसावी काढता वेळेस तिरकस गुणाकार किंवा पाड्यातील संख्या तुम्ही लसावी दोन तीन पद्धतीने काढू शकता. आपण जेव्हा लसावी लसावी ह्या टॉपिकवरती येऊ तेव्हा आपण सविस्तरपणे सांगू. पाच छेद आठला पाच छेद आठ बरोबर, आठा पंचे चाळीस मायनस पाच एक पाच भागिले आठ एक आठ. इथपर्यंत कळालं. आपण थोडं इकडं मांडूया, खाली दिसणार नाही तुम्हाला. पाच छेद आठला पाच छेद आठ बरोबर, चाळीस मधून पाच गेले पस्तीस भागिले आठ. इथपर्यंत कळालं. आता काय करायचं, पस्तीस छेद आठला पस्तीस छेद आठ लिहून घ्यायचे, बरोबर. ही संख्या जेव्हा इकडे जात असते तेव्हा गुणाकार व्यस्त करून टाकायचा. ही आठ छेदात आहे ते अंशात टाकूया, बरोबर.
अंशाची संख्या छेदात टाकायचं. आठ आठ कटले, पाच एक पाच, पाच सात पस्तीस. फायनल उत्तर किती आलं आपलं? सात. कळालं का? सेम ह्याच पद्धतीनं करायचं. पाच छेद आठ मध्ये पाच छेद आठ किती वेळा मिळवायचं म्हणजे बेरीज पाच येईल. पाच छेद आठ मध्येला आपण प्लस धरलं बरोबर पाच. हे समीकरण मांडलं. समीकरण मांडल्यावर काही टेन्शन राहत नाही. समीकरण मांडलं असता ह्या संख्येच्या खाली कोणती संख्या नाही म्हणजे कोणती संख्या म्हणायची एक, एवढं मांडलं. हे पाच छेद आठ जशास तसे ठेवायचे, कधी पण ह्या साईडचे पाच छेद आठ घ्यायचे. आता हे सेम डिजिट असल्यामुळं काय प्रॉब्लेम होणार नाही, पण जेव्हा वेगवेगळे अंक येईल तेव्हा प्रॉब्लेम होईल, म्हणून आता सांगून टाकतोय की ही संख्या घ्यायची नेहमी. हे ह्याचा गुणाकार व्यस्त करायचा ह्या विधानाचा. हे इथपर्यंत कळालं. ज्याला हे समीकरण जमलं त्याला हे स्टेप नंतर सहज समजून जाईल. आपण आता प्रश्न क्रमांक तीन बघूया. प्रश्न क्रमांक आपला तिसरा. तीन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या व दोन अंकी लहानात लहान मूळ संख्या ह्यांच्या बेरजेत कोणत्या संख्येचा वर्ग मिळवल्यास बत्तीस या संख्येचा वर्ग मिळेल? हे प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. मूळ संख्या आपल्याला सर्वप्रथम माहिती असायला पाहिजे. मूळ संख्या कशाला म्हणतात? ज्या संख्येला एक आणि ती संख्या आणि त्या संख्येव्यतिरिक्त एक हा एकच विभाजक असतो त्या संख्येस मूळ संख्या म्हणतो. मूळ संख्या एक ते शंभर पर्यंत पंचवीस आहे, त्यांची बेरीज एक हजार साठ. अशी एक मूळ संख्या आहे ती सममूळ सम संख्या आहे, ती म्हणजे दोन. तर आपण सर्वात प्रथम काय घ्यायचं? तीन अंकी सर्वात मोठी मूळ संख्या. आपल्याला माहिती नाही मूळ संख्या. सर्वात मोठी तीन अंकी संख्या कोणती आहे? नऊशे नव्याण्णव. मोठी किती आहे? नऊशे नव्याण्णव. पण नऊशे नव्याण्णव या संख्येला तीनने पूर्ण भाग जातो, म्हणून ही नऊशे नव्याण्णव मूळ संख्या होईल का? नाही होणार. नऊशे अठ्ठ्याण्णव समजवण्यासाठी मी, मी लिहितोय, आपण विश्लेषण नाही दुसऱ्या ठिकाणी घेणार आहे. नऊशे अठ्ठ्याण्णव ही पण समसंख्या आहे, म्हणजे ह्याला कोणत्याही संख्येने दोनने भाग जाऊ शकतो, म्हणून ही मूळ संख्या होणार का? नाही होणार. त्याच्यानंतर नऊशे सत्त्याण्णव एकक स्थानी तर विषम अंक आहे, ह्यांची जर बेरीज जरी केली संख्येच्या अंकामधील तरी ती कोणत्या संख्येची कसोटी वगैरे होऊ शकत नाही, म्हणून ही संख्या मूळ संख्या आहे. म्हणून आपली सर्वात मोठी मूळ संख्या कोणती आहे? तीन अंकी नऊशे सत्त्याण्णव. इथपर्यंत कळालं? मूळ संख्या व दोन अंकी लहानात लहान मूळ संख्या यांच्या बेरजेत. आता काय करायचं? तीन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या झाली ना, आता दोन अंकी लहान संख्या मिसळायची याच्यात, ते पण मूळ. दोन अंकी मूळ संख्या कोणती आहे? अकरा आहे लहान संख्या.
प्रश्न काय म्हणते ते आता, ह्यांच्या बेरजेत कोणत्या संख्येचा वर्ग मिळवला, ह्यांची बेरीज केली ह्याच्यात कोणत्या संख्येचा वर्ग मिळवला असतात की बत्तीस ह्या संख्येचा वर्ग मिळेल. सर्वप्रथम आपण करून घेऊया यांची बेरीज. ज्या विद्यार्थ्यांना आडवी मांडणी येत नसेल त्यांनी आहे ना उभी मांडणी पण करू शकता, त्यांच्यासाठी मी इकडं सांगून टाकतो. हां, असं कन्फ्युजन होत असेल कोणाचं तर नऊशे सत्त्याण्णव हे अकरा ह्याप्रमाणे इकडं बेरीज करायची. सात आणि एक आठ, नऊ आणि एक दहा, आठशे एक, नऊ आणि एक दहा, ह्यांची बेरीज किती आली एक हजार आठ. आता बत्तीसचा वर्ग पाठ आहे का? आपण जास्तीत जास्त तीस पर्यंत वर्ग पाठ करतो. बत्तीसचा वर्ग पाठ आहे का आपल्याला? नाही. नसेल तर काय करायचं, ह्या साईडला बत्तीस गुणिले बत्तीस, वर्ग म्हणजे एका संख्येचा दोन वेळा केला जाणारा गुणाकार म्हणजे वर्ग म्हणतात. एका संख्येचा तीन वेळा केला जाणारा गुणाकार म्हणजे घनसंख्या, घन म्हणतात त्याला, घनमूळ. बेदुने चार, बेत्रिक सहा, इथपर्यंत कळालं. तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, एक हजार चोवीस. बत्तीसचा वर्ग किती आला? एक हजार चोवीस. ही प्लस मध्ये संख्या इकडे येऊन काय होणार, ती मायनस मध्ये जाणार. एक हजार चोवीस मायनस एक हजार आठ, एक हजार चोवीस मधून एक हजार आठ गेले किती? सोळा राहिले. ज्याला अशी वजाबाकी येत नाही त्यांनी अशा आडव्या पद्धत अशा पद्धतीने पण करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. सोळा सोळा ही संख्या कोणत्या संख्येचा वर्गमूळ आहे? चारचा. म्हणून आपलं फायनल आन्सर किती आलं? चार. कळालं ना? प्रश्न वाचायचं तसं सोडवत राहायचं. हे स्टेप समजली म्हणजे गणित कॅल्क्युलेशन करायला सोपं जाते. हा, तीन अंकी मोठ्यात मोठी मूळ संख्या विचारले, आपण तीन अंकी मूळ संख्या लिहिली व दोन अंकी लहानात लहान मूळ संख्या म्हटले, दोन अंकी लहानात लहान मूळ संख्या मिसळली. बत्तीसचा वर्ग, ह्यांची बेरीज काढले, बत्तीसचा वर्ग केला, यांच्यातून ही संख्या मायनस केली की ही संख्या कोणत्या संख्येचा वर्ग? चारचा. कळालं? आता प्रश्न बघू. हे आलेला आहे मीरा भाईंदर दोन हजार चोवीस ला प्रश्न. आता प्रश्न क्रमांक चार, प्रश्न क्रमांक चौथा, एक ते एकतीस दरम्यान असलेल्या समसंख्यांची एकूण बेरीज काढायची आहे. हे प्रश्न आलेला आहे आपल्याला पालघर जिल्हा पोलीस भरती दोन हजार चोवीसला. पालघर जिल्हा हा महाराष्ट्रातील छत्तीसवा जिल्हा आहे. त्याची निर्मिती ठाण्यामधून झाली दोन हजार चौदाला जूनमध्ये.
तर आपल्याला प्रश्नात काय म्हटलं, एक ते एकतीस पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज काढायची आहे. तर प्रश्न आपण स्टेप लिहिता तेव्हा एक गोष्ट निरीक्षण करा, एक ते एकतीस दरम्यानची समसंख्यांची बेरीज काढायची. पहिली समसंख्या कोणती आहे? एक ही होऊ शकणार का? नाही होऊ शकणार. त्याच्या समोरची किती आहे? दोन. म्हणून पहिली संख्या किती? दोन. शेवटची संख्या एकतीस ही विषम संख्या आहे, पण त्याच्या समोरची संख्या घेता येईल का आपल्याला? नाही घेता येणार. घेतलं म्हणजे चुकणार. आपल्याला म्हणलं काय प्रश्नामध्ये दरम्यान, मग ह्याच्या दरम्यानची समसंख्या कोणती आहे? तीस. हे स्टेप समजून घ्या. भागिले दोन. जेव्हा एकूण संख्या काढतो आपण तेव्हा काय करायचं, ह्या शेवटच्या संख्येतून पहिली संख्या मायनस करायची. तीस मधून दोन गेले अठ्ठावीस. अठ्ठावीसला आपण न दोन न भागायचं. दोन न का भागायचं? ही समसंख्या असल्यामुळे एका एक ही संख्या येत असते म्हणून दोन न भागायचं. अठ्ठावीसला जर दोन न भागलं असता उत्तर किती मिळते मिळते आपल्याला? चौदा. चौदा मध्ये प्लस एक नेहमी मिसळायचं, चौदा ने एक पंधरा. इथपर्यंत कळालं का? तीस प्लस दोन बत्तीस, बत्तीस भागिले दोन गुणिले पंधरा. बे एक बे, बेस बेसकुम बारा, सोळा गुणिले पंधरा बाकी आहे. आता आपण आडव्या पद्धतीनं पण याचा गुणाकार करू शकतो. तुम्हाला ज्या पद्धतीनं कॅल्क्युलेशन सोपं पडेल त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. पंधरा सक नव्वद, नव्वदला शून्य, हातच्याले नऊ, पंधरा एक पंधरा, पंधरा नऊ चोवीस. आपलं फायनल आन्सर किती आला? दोनशे चाळीस. इथपर्यंत कळालं असेल. या प्रश्नात आपण हे प्रश्न पालघरला आलेला आहे दोन हजार चोवीसला पोलीस भरती. आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक चौथा किंवा पाचवा, पाचवा प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्नात काय म्हणलं, एकवीस पाय असणारी त्रिकोणी संख्या कोणती? हे प्रश्न आलेला आहे वर्धा पोलीस दोन हजार चोवीसला. त्रिकोणी संख्या आपल्याला माहिती असायला पाहिजे, वन लाईनर प्रश्न येऊ शकतो. एक ते शंभर पर्यंत त्रिकोणी संख्या कोणती आहे? किती आहे? तेरा संख्या. एक ते एक ते शंभर पर्यंत त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्येची डेफिनेशन काय आहे? क्रमावर नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या नेमपटीस त्रिकोणी संख्या असे म्हणतो. हे कळालं. तर आपण मेन प्रश्नाकडे येऊया, वेळ न वाया घालवता. एकवीस पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती? एकवीसला एकवीस लिहायचं. त्रिकोणी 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 संख्या कोणती? त्रिकोणी संख्या विचारली तर एक शॉर्ट ट्रिक्स ध्यानात ठेवायची. त्रिकोणी, त्रिकोण म्हणजे कसं, ह्या ह्या टाईपचे त्रिकोण असते, बरोबर. आपण गुणाकार कसं करतो असं करतो. तर हे त्रिकोणी म्हटलं तर आपण गुणाकाराचं सिम्बॉल घेऊन टाकायचं. त्रिकोणी विचारतात, कधी पाया विचारतात. पाया विचारलं तर दिलेल्या संख्येची दुप्पट करणे व दुप्पट करून अलीकडची वर्गसंख्या घेणे, तसं आपण पाया काढू शकतो. पण आपल्याला त्रिकोणीच विचारलं, त्रिकोणी म्हणजे आपण दोन रेषा मारून टाकायची असं. एकवीस गुणिले बावीस भागिले दोन, बे एक बे, बे एक बे, एकवीस गुणिले अकरा. ज्याला पाडा येत असेल चांगली गोष्ट आहे, नाही येत असेल तर साईडला लिहा. अकरा एक अकरा, अकराला एक, हातच्याला एक, अकरा दोन्ही बावीस, बावीस आणि एक तेवीस. फायनल आन्सर आलं दोनशे एकतीस. आपण बघूया आता प्रश्न क्रमांक सहा. क्रमांक सहा हे आलेला प्रश्न आहे वर्धा पोलीसलाच दोन हजार चोवीस. एक संख्या दोनदा आणि बेचाळीस तीन वेळा ह्यांची बेरीज दोनशे अडतीस आहे. त्याने विचारलं का मग आपल्याला प्रश्नामध्ये बेचाळीस संख्या दोनदा व पहिली संख्या तीन वेळा घ्या आणि त्यांची बेरीज किती येते असं आपल्याला विचारलं. पण आपल्याला माहिती आहे का पहिली संख्या दोनदा, आपण पहिली संख्या कोणती आहे तीच आपल्याला माहित नाही, तर कोणती संख्या आपण दोनदा घेणार असं घेऊ शकेल का? नाही. तर सर्वप्रथम काय करायचं, पहिली संख्या तर माहित नाही आपल्याला, विषय हटला तर दोनदा आणि बेचाळीस तीन वेळा आपल्याला माहिती आहे प्रश्नामध्ये काय की बाबा बेचाळीस किती वेळा घ्यायचं, तीन वेळा. तर सर्वप्रथम काय करू आपण, बेचाळीस गुणिले तीन बरोबर तीन दोन्ही सहा, तीन चौक बारा. इथपर्यंत कळालं. बेचाळीस तीन वेळा जर घेतलं तर एकशे सव्वीस आली त्यांची बेरीज. इथपर्यंत कळालं. हां, तर तीन वेळा यांची बेरीज दोनशे अडतीस आहे. एक संख्या दोन वेळा घेतली आणि बेचाळीस तीन वेळा घेतली, यांची बेरीज किती आहे दोनशे अडतीस. तर आपण बेचाळीस तीन वेळा घेतलं तर आता शिल्लक काय राहणार, पहिली संख्या दोन वेळेस राहणार ना, त्यांची एकत्र बेरीज राहणार. तर दोनशे अडतीस दोनशे अडतीस मायनस एकशे सव्वीस. ज्या विद्यार्थ्यांना अशी पद्धत जमत नाही त्यांनी साईडला असं पण करू शकता, दोनशे अडतीस मायनस एकशे सव्वीस, आठमधून सहा गेले दोन राहिले, चाले इथे एक इथे एक, किती एकशे बारा. एकशे बारा ही पहिल्या संख्येची दोनदा केलेली बेरीज आहे. तर आपल्याला याचा एक वेळेस काढायचा. एक वेळेस काढण्यासाठी काय करायचं, एकशे बाराला दोनने भागून टाकायचं. बे पंचे दहा, हातच्याले एक, बे बे सको बारा. तर ही कोणती संख्या होती, ही संख्या होती छप्पन. छप्पन दोनदा घेतलं होतं, आपण पहिली संख्या काढली, हे पहिली संख्या.
आपल्याला पहिल्या प्रश्नामध्ये पहिली संख्या दिलेलं नव्हतं, आपण काढले. कसं काढले? बेचाळीस तीन वेळा घेतलं, तीन वेळा घेऊन त्याची बेरीज किती झाली? एकशे सव्वीस. ह्याची ह्याची बेरीज ह्या दोनशे अडतीस मधून आपण मायनस केलं, आलेली बेरीज ही त्या पहिल्या संख्येची दोन वेळेसची बेरीज होती, दोन वेळेसची होती म्हणून आपण दोन न भागलं तर एका वेळेसची काढली. तर प्रश्नात काय विचारलं? बेचाळीस संख्या दोनदा व पहिली संख्या तीन वेळा घ्या, नंतर त्याची बेरीज सांगा म्हटलं. आपण घेऊया या टाईपला. बेचाळीस संख्या दोनदा, बेचाळीस गुणिले दोन बरोबर, व पहिली संख्या तीनदा, पहिली संख्या किती आहे? छप्पन, छप्पन गुणिले तीन, ह्यांचा गुणाकार ह्याचा गुणाकार, ह्या दोन्ही गुणाकारांचं नंतर आपण बेरीज काढायची आहे. बे दोन्ही चार, बेचोक आठ, चौऱ्याऐंशी, तीन सक अठरा, हातचाल एक, तीन पाचशे पंधरा, पंधरा ने सोळा. आता आपल्याला फायनल आन्सर काय विचारलं? चौऱ्याऐंशी प्लस एकशे अडुसष्ट. ज्यांना ह्या टाईपने जमत नाही त्यांनी सरळ बेरीज जमत नसेल तर ह्या साईडला आपण अशी मांडणी करू शकतो. एकशे अडुसष्ट प्लस चौऱ्याऐंशी, आठ आणि चार बारा, बाराला दोन, हातचाले एक, आठ आणि सहा चौदा, चौदा ने एक पंधरा, पंधराला पाच, हातचाले एक, एक आणि एक दोन. उत्तर किती आलं आपलं फायनल आन्सर? दोनशे बावन्न. ठीक आहे, प्रश्न समजला अशी अपेक्षा बाळगतो आणि प्रश्न क्रमांक सातला सुरुवात करतो. प्रश्न क्रमांक सात, एका संख्येचा एकशे तीन भाग एकशे वीस आहे तर त्या संख्येचा दोनशे प्रश्न बघा डबल, एका संख्येचे संख्येचा एकशे तीन भाग एकशे वीस आहे तर त्या संख्येचा दोनशे नऊ भाग किती आहे? आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. हे प्रश्न विचारलेला आहे बीड पोलीस दोन हजार चोवीस, बीड पोलीस दोन हजार चोवीस. तर आपल्याला माहिती आहे का एका संख्येचा एकशे तीन भाग, ती संख्या तर माहीत नाही, संख्या माहीत नाही म्हणून आपण काय करायचं, कोणतीही संख्या गणिती पद्धतीनुसार एक्स मानायचं. एक्स एका संख्येचा, संख्या संख्या कोणती आहे माहीत नाही म्हणून संख्याच्या ठिकाणी आपण एक्स केलं. चाला नेहमी आपण गुणाकाराच्या स्वरूपात मांडत असतो. एकशे तीनला एकशे तीन, एकशे तीन भाग म्हणजे किती आहे? एकशे वीस आहे, म्हणजे बरोबर किती आहे? एकशे वीस आहे. तर त्या संख्येचा दोनशे नऊ भाग किती, तर ह्या संख्येचा दोनशे नऊ भाग किती विचारला आपल्याला. तर सर्वप्रथम आपण याचं कॅल्क्यु कॅल्क्युलेशन केलं असता आपल्याला एक्स संख्या भेटते. एक्स बरोबर हे तीन भागाकारात आहे, इकडे उजवीकडे गेल्यानंतर गुणाकार होतो त्यांचा, एकशे वीस गुणिले तीन किती झालं? बारा त्रिक छत्तीस, हे शून्य तीनशे साठ. तर ह्याच संख्येचा विचारला आहे, त्या संख्येचा म्हणजे ही संख्या झाली.
तीनशे साठ. आता तीनशे साठचं काय करायचं आपण? चा त्या संख्येचा, ही संख्या झाली, चाच्या ठिकाणी आपण गुणाकार टाकले दोनशे नऊ. इथपर्यंत कळालं? नऊ चौक छत्तीस, इथं चार, इथं शून्य उरलं, चाळीस दोन्ही ऐंशी. तर तो भाग किती आहे? ऐंशी भाग आहे. आपली शिकवलेली पद्धत जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, मित्रांपर्यंत पोहोचवा. ओके, धन्यवाद.